श्री रंग अवधूत महाराज यांच्या पादुका पूजनाचा भव्य कार्यक्रमाचं आयोजन उत्साहात संपन्न. परमपूज्य श्री रंग अवधूत महाराज यांच्या पादुका पूजन कार्यक्रम दिनांक दहा नोव्हेंबर रविवार रोजी परमपूज्य बापजी यांची एकशे सत्तावीसावी जन्मजयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी पादुका पूजन, दुपारी बावन्न पाठ, संध्याकाळी महाआरती, महाप्रसाद अशा पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने भक्तांचा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर नवापूरच्या बाहेर देखील मुंबई, पुणे, चोपडा, नंदुरबार आदी गावं भक्त श्रद्धेने पादुका आपल्या घरी आणून मोठ्या प्रमाणात पादुका पूजन, बावन्न पाठ, भजन इत्यादी कार्यक्रम करण्यात आले. Manoj Borse, Navapur express news, Navapur.
आज परम सद्गुरू भगवान रंगावधूत यांची एकशे सत्ते सत्तावीसावी जन्मजयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहामध्ये साजरा करण्यात येतोय. या निमित्ताने सकाळी सातता पादुका पूजनाचा कार्यक्रम सुरू आहे. दुपारी तीन वाजता दत्तबावनीच्या बावनपाडाचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता सर्व भक्त गणांतर्फे महाआरतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानंतर महाप्रसाद. अशा रीतीने आज दिवसभर या ठिकाणी भगवंताचं श्रद्धारूपी कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे.